नमस्कार मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी दिग्दर्शक केदार शिंदे यांनी झापूक झुपूकच्या अपयशाबद्दल त्यांची प्रतिक्रिया दिली होती. यावेळी त्यांनी कदाचित माझ्या आणि माझ्या विचारांमध्ये काहीतरी खोट असेल, त्यामुळे सिनेमा लोकांनी पाहिलाच नाही, त्यांना सूरज चव्हाणला अभिनेता म्हणून बघायचं नसेल, त्यामुळे त्यांनी ती गोष्ट नाकारली असं म्हटलं होतं. आता त्यांच्या या प्रतिक्रियेवर एका मराठी अभिनेत्याने व्हिडिओ शेअर करत केदार शिंदेंना चांगलंच सुनावलं आहे. दिवंगत अभिनेते विजय चव्हाण यांचा मुलगा वरद चव्हाण याने यूट्यूबवर एक व्हिडिओ शेअर करत केदार शिंदेंच्या झापूक झुपूकच्या अपयशाबद्दलच्या प्रतिक्रियेवर त्याचं मत व्यक्त केलं आहे. वरद म्हणाला, प्रेक्षकांनी या सिनेमाला रिजेक्ट केलं होतं. सिनेमापेक्षा हिरो म्हणून सूरजला त्यांनी रिजेक्ट केलं होतं. कदाचित असं तुमच्याबरोबर पहिल्यांदा घडलेलं असू शकतं, त्यामुळे ते तुम्हाला पचत नसेल. याआधीही तुम्ही फ्लॉप्स पाहिले नाहीत असा काही भाग नाही, पण तुम्ही ते अजूनही स्वीकारत नाहीत हे कुठेतरी मला खटकत आहे. असं अपयश तुम्हाला पचवता येत नसेल तर इथे तुम्हाला जे आदर्श म्हणून बघतायत त्यांनी काय करायचं? हा सिनेमा प्रदर्शित व्हायच्या आधीच लोकांनी त्याला रिजेक्ट केला होता, पण जेव्हा प्रेक्षक सांगतात की आम्हाला हा हिरो म्हणून मान्य नाही तर ते तुम्ही स्वीकारा. यापुढे वरद सांगतो की केदार शिंदेंनी इंस्टाग्राम लाईव्हद्वारे ट्रोलर्सला अजिबात भाव देत नसल्याचं म्हटलं होतं, पण त्या व्हिडिओमध्ये पुढे ते पाऊण तास ट्रोलर्सबद्दलच बोलत होते. यामध्ये त्यांचा बालिशपणा म्हणजे सूरज हा इंस्टाग्रामवर लाईव्ह होता आणि त्याला लिहिता वाचता येत नाही असं त्यांनी म्हटलं आणि केदार शिंदेंनीच त्याला काळा आहेस, डुक्कर आहेस अशा अनेक कमेंट्स वाचून दाखवल्या होत्या. तुम्ही ते इंस्टाग्राम लाईव्ह समजूतदारपणे हँडल करायला हवं होतं किंवा ते करायलाच नको होतं. मला मराठीचे निर्माते, दिग्दर्शक आणि मेकर्सची भिकार मानसिकता कळलीच नाही. थोडे मोठे व्हा, कारण कोणताही माणूस पैसा खर्च करतोय तर त्याच्याकडे तुमच्या सिनेमाला डोक्यावर घेण्याचा किंवा त्याला नाव ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि मेकर्स म्हणून तुम्हाला ते स्वीकार करणंही गरजेचं आहे. तुम्ही प्रेक्षकांना रसिक मायबाप म्हणता, असे वरदने त्याच्या या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर आता तुमची काय प्रतिक्रिया आहे, कोण बरोबर कोण चूक, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.